Kalyan railway स्टेशनच्या फलाट क्रमांक एक वर एकवीस फेब्रुवारीला स्फोटकांच्या चोपन्न इलेक्ट्रिक डिटोनेटरच्या काड्या मिळाल्याने खळबळ उडाली होती. यावेळेस कल्याण लोहमार्ग पोलिसांनी बॉम्ब स्क्वॉडच्या मदतीने हे स्फोटक इलेक्ट्रिक डिटोनेटरच्या काड्या ताब्यात घेतल्या होत्या. पोलिसांनी त्यानंतर अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू होता. कल्याण लोहमार्ग पोलिसांना सीसीटीव्हीच्या मदतीने स्फोटक पदार्थांची बॅग स्टेशनवरती टाकणाऱ्या दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. जॉय डेव्हिड कालवा उर्फ नायडू, ऋषिकेश देविदास निकुंभ असे या आरोपींची नावे आहेत. कल्याण लोहमार्ग पोलिसांना या प्रकरणात मोठं यश आलंय, पण अद्यापही तपास पूर्ण झालेला नाही अशी माहिती समोर येत आहे. हे दोघे एक सराईत गुन्हेगार आहेत. या दोघांनी कल्याण स्कायवॉकवर रात्री झोपलेल्या दाम्पत्यांची बॅग चोरली. त्यानंतर ते ती बॅग घेऊन प्लॅटफॉर्म नंबर एक वर आले. त्यांनी अंधारात त्या बॅगेत काही मौल्यवान वस्तू मिळतात का याची तपासणी केली. त्यांनी बॅगेतले गरजेचे सामान काढून घेतले. त्यानंतर त्यांनी स्फोटक पदार्थ बॅगेत टाकले. स्फोटकांनी भरलेली बॅग ठेवून त्यांनी तिथून पळ काढला. पोलिसांनी दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलं आहे. कल्याण लोहमार्ग पोलिसांनी आरोपींना कल्याण रेल्वे न्यायालयात हजर केले असता रेल्वे न्यायालयाने त्यांना दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान ती बॅग आणणारे ते दोघं कोण होते याचा तपास कल्याण लोहमार्ग पोलीस करत आहे. आरोपींना कल्याण रेल्वे स्थानकावर मोठा घातपात घडवण्याचा कट होता की त्यांना दुसरीकडे घातपात घडवायचा होता? त्यांनी ती स्फोटकं का बाळगली, कल्याण रेल्वे स्थानकावर का ठेवली असे प्रश्न उपस्थित होत आहेत. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहे.
एकवीस तारखेला कल्याण स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर एकच्या बाहेर चोपन्न डिटेनोटर मिळाले होते. त्यासंबंधी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये दोन आरोपींना अटक केलेली आहे. एका आरोपीचं नाव आहे जॉन जॉय डेव्हिड काळवा, दुसऱ्याचं नाव आहे ऋषिकेश देवीदास निकुंभ. जॉयला आम्ही बदलापूर येथून अटक केलेले आहे आणि ऋषिकेशला आम्ही भिवंडी येथून अटक केलेले आहे. हे दोन्ही आरोपी अ, अभिलेखावरचे आहेत. त्या दिवशी जॉय हा आणि त्याचा मित्र जो आरोपी आहे सोबतचा, हा त्याच्या मैत्रिणीला रायचूर येथे सोडायला गेला होता आणि सकाळी पहाटे येऊन ते कल्याणला आले होते. त्यांना भूक लागल्यामुळे ते बाहेर गेले आणि एका कप अ, अ, झोपलेल्या कपलची बॅग चोरली. त्या बॅगमध्ये काय आहे हे शोधण्यासाठी त्या ठिकाणी आले आणि जे आवश्यक ते सामान आहे ते घेतलं आणि हे डिटोनेटर फेकून दिलं. अशा प्रकारे आमच्या आतापर्यंत तपासात निष्पन्न झालेलं.
Bureau report, Nyay Darbar, Kalyan.